ज्या मतदारसंघामध्ये अ ब क असं ठरवतील किंवा ए बी सी डी करू श मागचं जे मतदारसंघामध्ये मत आहेत ते जे त्या प्रदेशकडं आम्ही आता कळवतो आहे. आणि मागच्या वेळेस आमचे कुठं कुठं किती मतदान आहेत ते देखील आम्हाला माहिती मागितली आहे. बारा तारखेलाच त्याची मिटिंग होती, पण ते मिटिंग कॅन्सल झाली, पुढे ढकललेलं आहे. पण ते मिटिंग आज ना उद्या निघ कॉल होणार आहे, त्यावेळेस आम्ही तिथं रिपोर्ट सगळे देणार आहे.
काय कुठल्या म्हणजे कसं आहे आत्ताचा रिपोर्ट?
आता मतदारसंघ गेल्यावर जी कस मतं पडल्या ते आम्हाला द्यावं लागतील ना.
तेच नाही, किती किती मतदारसंघात
दावा असेल का आपला कुठला याच्यावर?
ते आता आम्ही तयार केलो आहे, जिल्ह्याचं ते तयार केलं, शहरात आम्ही कार तयार करलो आहे, त्याप्रमाणे आम्ही देणार आहे.
अजून झालं नाही, काम सुरू आहे.
म्हणजे शहर मध्याला तर काँग्रेसच आहे ना?
चालेल. शहरमध्ये काँग्रेस आहे, अक्कलकोटमध्ये तो काँग्रेस आहे, दक्षिण तालुक्यामध्ये काँग्रेस आहे. आता पंढरपूरचंच फक्त आता ते आपली शीट होती, आता ते
राष्ट्रवादी.
भालके.
राष्ट्रवादी गेल्यास आता ते तुम्हाला माहीत आहे काय झालं ते. तिथं देखील आपलं आताचं मतदान त्याला गृहीत धरावं लागेल आणखी.
बरोबर.
बघूयात कसं कसं आता तिन्ही पक्षात तिन्ही पक्षाचा आता मा दावा राहणारच आहे. पण आम्हाला जे आज माहिती प्रदेशकडनं मागितले ते आम्ही दोघं अध्यक्षांनी ते ह्या ठिकाणी माहिती कलेक्ट करतो आणि आम्ही वर देणार आहे.